तमाम चेल्याचा पटांनो ऐका रे, महाराष्ट्रातल्या चटई उचलणाऱ्यांनो, चेल्याचा पटांनो ऐका. अरे तुला भीमान बनवला वाघ का फिरतो नुसता दिसाया दिसतो तू भीमानुयायी, तू भीमानुयायी, तू भीमानुयायी. तुझी डरकाळी कानी आता पडत नाही, आता पडत नाही, आता पडत नाही. उठ गरजून अंग झटकून, उठ गरजून अंग झटकून, वैऱ्याची भागम भाग कर, वैऱ्याची भागम भाग. अरे बाबासाहेबासारखा खंबीर नेतृत्व आपल्या पाठीमागे उभा असताना कशाला कुणाचे तळवे चाटायचे, कशाला चाटायचे कुणाचे तळवे? बाबासाहेबांचं नाव घेऊनच जन्मायचं आणि बाबासाहेबांचं नाव घेऊनच मरायचं. तो खरा भीमसैनिक आहे. अरे तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग, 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 तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग. लय श्रमान परिश्रमान हो, लय श्रमान परिश्रमान, सुखाचा करून त्याग, सुखाचा करून त्याग.
आता सुखाचा करून
तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग, तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग, तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग, तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग.
हे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार कराय.
जगण्यासाठी
या महाराष्ट्राला, या भारताला कळालं पाहिजे. या देशातला पहिला आमचा आमदार होतोय तृतीयपंथी समाजाचा, आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. पण या घराणेशाहीवाल्यांना काळीज नाही, काळीज नाही. बघतोय ना आपण, काळीज नाही. म्हणून अरे माणूस म्हणून जगण्यासाठी
जगण्यासाठी आम्हाला सार करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस ए आज ना उद्याला मारायचं मग कशाला
आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग,
चल चल चल.
आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग करायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
सभी भाताई तुम आगे बढ़ो, सभी भाताई तुम आगे बढ़ो.
सभी बात है तुम आगे बढ़ो,
अरे आज ना उद्याला मरायचं
मरायचं मग कशाला माग.
ए इथं बिराड उघड्यावर,
इथं बिराड उघड्यावर,
ए तिथं लुगडी लुगड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर,
तिथं बिराड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर.
आणि माझ्या आईचं तुडक फडक ए पंच्याहत्तर वर्ष झालं
माझ्या आईचं तुकडं फडकं.
बर का. अब माझ्या आईचं तुडक फडक थाटा कुठं हाय हो. हजारो वर्ष आमची माय माऊली केळ झेलतच मरतात. हा इथला तरुण बांधव काय करतोय? केळी झेलतच मरतोय.
हा हा बोल
आम्ही मुंबईवर पहिल्यांदा आलो बाप्पा ह्या भागामध्ये, वाटलं की गुलामांच्या चाळीत आलो की काय, गुलामांच्या गावात आलो की काय.
बोल ना. अडीच आण ना.
काय परिस्थिती आहे इकडं, काय वातावरण इकडे.
हा ये ये.
घराणेशाही दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष घरामध्ये आमदारकी ठेवायची आणि आमच्या दलित वस्त्या असतील, भटके मुक्त असेल, काय त्या आदिवासीचा हाल आहे. फैजपूरमध्ये आज आम्ही आदि आदिवासी पाडा पण बघितला, झोपडपट्टीसारखे हाल केलेत लोकांचं. काय आहे?
शाहीर, फक्त यांना बाबासाहेबाचं नाव घेऊन, संविधानाचं नाव घेऊन लोणच्या पुरते यांना वोट पाहिजे.
बोला. हा बरोबर
पंच्याहत्तर वर्षानंतर आपल्या झोपड्या तशाच आहेत.
बरोबर
बाबासाहेबांचा विचार रुजवायचा इकडे जर आता लाईट नाही नाही तर लय बंगला मस्त आहे, मोठा बंगला, गाड्या आहेत, कॉलेज त्यांचेच आहेत, ते
हा बरोबर.
पण अहो शाहीर, पंच्याहत्तर वर्ष ज्यांना स्वतःच्या दारात लाईट लावता आला नाही ते आमच्या दारात काय लाईट लावतील?
महाशय बोलले ना. हा
लय अंधार आहे त्यांच्या खाली, लय अंधार आहे. पण आता वंचितनं Vanchit bahujan aghadi बाळासाहेबांनी तुम्हा आम्हाला बळ दिलं लढायचं, आणि आज आपण लढायला लागलोय तेच त्यांच्या पोटात म्हणून भाडोत्री कुत्री आजूबाजूला, पण आज ना उद्याला मरायचं.
बर का? अरे सांगा मला चौधरी फौजरी,
आले का?
सांगा मला चौधरी फौजरी, टाटा कुठं आहे हो?
हा.
कुठे घे भाड्याचे टट्टू कुठे?
त्यांना त्यांना पाहते ना ते बी.
आणि आज आमची आई, आमची शमीबाताई त्याला प्रश्न विचारते. अरे त्या हरामखोराला जर एवढाच अक्कल असती ना त्यांनी इथं येऊन उत्तर दिलं असतं. तुझ्या स्टेजवरून बाकीचे भुकतायत आणि तू आता पळतो पळतो पाय लावून.
या या या, येऊ दे येऊ दे.
अरे तुम्ही आरोप करताय ना, आरोप करताय तिथे सिद्ध करा. शमीबाताईची ही जनचळवळ आहे, ही जनचळवळ आहे. हा समुदाय इथं काय पैसे देऊन आणलेला आहे का? नाही. दम असेल तर ये ना मग पुढं. बाबासाहेबांचे सगळे वाघ इथं आहेत ना, ये पुढं उत्तर दे.
मग इथं मिठात शिजते तुरी, इथं मिठात शिजते तुरी, इथं मिठात शिजते तुरी, तिथं मुलगी काटा सुरी,
इथं मिठात शिजते. मुर्गी काटा सुरी,
सांगा सांगा मला मुलगी कशी सांगा मला मुलगी कसले काटा कुठं आहे हो, सांगा काटा कुठं आहे हो. आपला धनाचा वाटा त्यांनी चोरून त्यांच्या घरात भरलेला आहे. लक्षात ठेवा, त्यांनी सगळं चोरा चोरी चाललेली आहे. संविधान बचावच्या नावानं चोरी चाललेली आहे. म्हणून सांगा धनाचा साठा आपला
काय झालं माहितीये का?
थोडं बायकांना हे होते, थोडं मागा सरकूयात, थोडं मागा सरकूयात,
अरे मागा सरकार रे, मागा सरका,
मागे सरका, मागे
चला पाठीमाग सरका,
मागे सरका, आपला कॅमेरा मागे घ्या. मुवमेंट जाते त्यांच्या. क्या
थांबा थांबा थांबा.
ऐका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांती सूर्य सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती साथी फातिमा बी शेख यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा. या चेल्या चपाट्यांना सांगा, बुद्धांनी सांगितलेला भोजन हिताय भोजन सुखायचा नारा खऱ्या अर्थानं आम्ही जगतो, आम्ही जगतोय रे.
हा जाऊन पहा, साईडला जा, दाखवा ना, दाखवा ना, साईडला घेऊन जा, जा तुम्ही साईडला पहा.
संविधान हातात घेऊन आमच्या मारता आणि नको ते आरोप करताय. हा, तुमचं मन मोठं असतं तर तुम्ही म्हणले असतं शमीबाई ताई तुम्ही व्हा आमदार, आमच्या पिढ्या पिढ्या सत्तेत गेल्यात.
मोबाईल देऊ का तुमचा? तुमचा मोबाईल देऊ? देऊ का तुमचा मोबाईल?
आम्ही ते करणार.